इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. तर शब्दसंपत्ती या घटकातील उपघटक आहे पारिभाषिक शब्द. तर यावरचे काही नमुना प्रश्न आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. आज आपण सराव प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न पहा, न्यायालय या शब्दाला इंग्रजीत कोणता पारिभाषिक शब्द वापरतात? जज, ॲडव्होकेट, सेंटर आणि कोर्ट. तर न्यायालयाला काय म्हणतात सांगा? कोर्ट म्हणतात इंग्रजी भाषेत. मेसेज या पारिभाषिक शब्दाला मराठीत काय म्हणतात? संगणकीय पत्र, संदेश, मेज आणि रवाना. तर मेसेज म्हणजे काय? संदेश. खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतील नाही म्हणले? तर पहा या ठिकाणी तंबाखू, विळी, ताई आणि गाजर. तर विळी, ताई आणि गाजर हे कानडी भाषेतील शब्द आहेत, परंतु नसलेला शब्द कोणता आहे? तंबाखू आहे. खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखा. मॅच, तेल, झेरॉक्स आणि टेबल. तर या ठिकाणी पहा, मॅच, झेरॉक्स आणि टेबल हे पारिभाषिक शब्द आहेत इंग्रजीमधून आलेले. तेल हा वेगळा आहे. खालीलपैकी कोणता शब्द हिंदी भाषेतून आला आहे? दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. इनाम, और, दाम आणि हुकूम. तर या ठिकाणी इनाम आणि हुकूम हे जे दोन शब्द आहेत ते हिंदी भाषेतून आपल्या मराठी भाषेत आलेले आहेत. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द आहे? कम्प्युटर, दूरध्वनी, संगणक आणि दूरदर्शन. तर या ठिकाणी पहा, कम्प्युटर हा जो शब्द आहे तो पारिभाषिक शब्द आहे. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द नाही म्हणले? चार्ट, मेसेज, पडदा आणि म्युझिक. तर या ठिकाणी चार्ट, मेसेज आणि म्युझिक हे पारिभाषिक शब्द आहेत, पडदा हा शब्द नाही. टेबलवर पुस्तके, वही व खडू ठेवले आहेत या वाक्यातील पारिभाषिक शब्द कोणता? तर बघा, टेबलवर पुस्तके, वही व खडू ठेवले आहेत, तर यामध्ये टेबल हा जो शब्द आहे तो इंग्रजीमधील पारिभाषिक शब्द आहे, पर्याय क्रमांक 1. पुढीलपैकी इंग्रजी भाषेतून न आलेला शब्द कोणता? TV, mobile, पुस्तक आणि चार्ट. तर TV, mobile आणि चार्ट हे इंग्रजी भाषेतून आलेले आहेत, न आलेला शब्द आहे पुस्तक. खालील यादीमध्ये पारिभाषिक शब्द किती आहेत? मुंगी, गेम्स, प्लेयर, टेलिफोन, स्क्रीन आणि झाड. तर या ठिकाणी पहा, गेम्स, त्यानंतर प्लेयर, टेलिफोन आणि स्क्रीन हे शब्द इंग्रजी पारिभाषिक शब्द आहेत इंग्रजीतून आलेले. 1, 2, 3, 4 म्हणजे पर्याय क्रमांक 1. हँगर या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? तर हँगर म्हणजे काय? हुक, दोर, बांधणी आणि माळ. हँगर म्हणजे हुक, पर्याय क्रमांक 1. अनारसा हा पारिभाषिक शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? कानडी, गुजराती, पोर्तुगीज आणि तेलुगू. तर अनारसा हा शब्द तेलुगू भाषेतून आलेला आहे. खालीलपैकी कोणता पारिभाषिक शब्द अरबी भाषेतून आलेला नाही म्हणले?
पर्याय पहा, खर्च, मेहनत, खलबत्ता आणि इनाम. तर या ठिकाणी खलबत्ता हा जो शब्द आहे तो अरबी भाषेतून आलेला नाही, बाकीचे शब्द अरबी भाषेतील आहेत. पर्याय क्रमांक 3. केव्ज या पारिभाषिक शब्दाला मराठीत काय म्हणतात? छिद्र, गुहा, कारी आणि झोपडी. तर केव्ज म्हणजे काय? गुहा. यंत्रमानव या मराठी शब्दासाठी इंग्रजीत कोणता शब्द वापरतात? रोबो, होमो, टोटो आणि टीव्ही. तर यंत्रमानव म्हणजेच काय? रोबो. पर्याय क्रमांक 1. आमच्या घरात टीव्ही, टेलिफोन, टोपी, पॅन्ट, मोबाईल, पेपर, पंखा या वस्तू उपलब्ध आहेत. या वाक्यात एकूण किती पारिभाषिक शब्द आलेले आहेत? तर या ठिकाणी पहा, TV, telephone, pant, mobile आणि पेपर हे जे शब्द आहेत, 5 शब्द एकूण, 1, 2, 3, 4, 5 हे पारिभाषिक शब्द आलेले आहेत. पर्याय क्रमांक 4. सेंटर या शब्दाला मराठी प्रतिशब्द कोणता? शेवट, केंद्र, छिद्र आणि सुरुवात. तर सेंटर म्हणजे काय? केंद्र येणार. पर्याय क्रमांक 2. शेअर या शब्दाला मराठी प्रतिशब्द कोणता? वाटा, माप, भाग आणि जमा. तर शेअर म्हणजे काय? वाटा. जाहीर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? तेलुगू, अरबी, पोर्तुगीज आणि फारसी. तर जाहीर हा जो शब्द आहे तो अरबी भाषेतून आलेला आहे. अभ्यासक्रम या मराठी शब्दाला इंग्रजी पारिभाषिक शब्द कोणता? बुक, पोर्शन, करिक्युलम आणि टॉपिक. तर अभ्यासक्रम म्हणजे काय? करिक्युलम. पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. प्रोसेस प्रक्रिया, कॅश रोकड, गिफ्ट भेटवस्तू, बॉलर फलंदाज. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, 2, 3 जे आहेत ते बरोबर आहेत, परंतु बॉलर म्हणजे या ठिकाणी फलंदाज येत नाही, तर काय आहे ते सांगा? गोलंदाज येणार. म्हणजे पर्याय क्रमांक 4 चुकीचा आहे. चुकीची जोडी पर्यायातून निवडा. बेसिक मूलभूत, कोर्ट न्यायालय, शेअर वाट, स्ट्रेचर रुग्णशिविका. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 बरोबर आहेत, परंतु शेअर म्हणजे वाटा येतो, या ठिकाणी वाट दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 चुकीचा आहे. बरोबर जोडी पर्यायातून निवडा. 2 पर्याय अचूक. करिक्युलम पाठ्यक्रम, टेबल बाक, फंक्शन कार्य, फोर्क कटी चमचा. तर या ठिकाणी बरोबर जोडी ओळखा म्हणलेला आहे. फंक्शन म्हणजे कार्य आणि फोर्क म्हणजे कटी चमचा, म्हणजे आपला काट्याचा चमचा. तर हे जे 2 पर्याय आहेत ते बरोबर आहेत. फारसी भाषेतून 2 अचूक शब्द निवडा. खाना, दिल, डबा आणि अत्तर. तर या ठिकाणी पहा, दिल हा हिंदी शब्द आहे आणि डबा हा गुजराती शब्द आहे. तर फारसी भाषेतून आलेले 2 शब्द कोणते आहेत? खाना आणि अत्तर. पर्याय क्रमांक 1 आणि 4. गटात न बसणारा पर्याय निवडा. संगणक, कॅल्क्युलेटर, हार्डवेअर आणि कीबोर्ड. तर या ठिकाणी कॅल्क्युलेटर, हार्डवेअर आणि कीबोर्ड हे पारिभाषिक शब्द आहेत, परंतु संगणक हा गटात न बसणारा आहे. ताई हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? कानडी, गुजराती, हिंदी आणि तेलुगू. तर ताई हा शब्द कानडी भाषेतून आलेला आहे.